आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची यावर्षीची शैक्षणिक सहल मोठ्या उत्साहात पार पडली. बुधवार 22 जानेवारी रोजी मध्यरात्री आदर्श विद्यालयातून 165 विद्यार्थी घेऊन 4 ST बसमधून प्रवासाला सुरुवात झाली. बसला नारळ फोडून प्रवासाचा श्रीगणेशा झाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा विद्यार्थ्यांनी जयघोष केला. ब्राह्मणी, घोडेगाव, नगर, श्रीगोंदा, दौंडमार्गे गुरुवारी सकाळी मोरगावच्या मोरेश्वराचं दर्शन घेतलं. त्यानंतर वाई सातारा मार्गाकडे प्रवासाला सुरुवात झाली. वाईमधील विशाल गणपतीचं दर्शन घेत निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या महाबळेश्वरमधील पाचगणी, स्ट्रॉबेरी गार्डन, चॉकलेट मॉल आदींसह परिसरातील विविध क्षेत्रास भेट दिली. सायंकाळी उशिरा विद्यार्थी प्रतापगडावर पोहोचले. दिवसभर महाबळेश्वर फिरून थकलेले असताना प्रतापगडावरील विद्यार्थ्यांचा जयघोष उत्साह वाढवणारा ठरला. प्रतापगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची माहिती शिक्षकांनी विद्यार्थ्यांना दिली. रात्री पोलादपूर येथे मुक्काम केला. दरम्यान भोजन व निवासाची उत्तम व्यवस्था करण्यात आली. हॉटेल मालकानं सर्वांचीच काळजी घेतली. सकाळी गरम पाणी व अल्पोपहार चहा घेऊन दिवे आगरकडे प्रवासाची सुरुवात झाली. दरम्यान दुपारी सुमारे 3 तास विद्यार्थ्यांनी समुद्रात पोहण्याचा मनसोक्त आनंद लुटला. आरडाओरडा जल्लोष करत लाटासमवेत खेळले. घोडेस्वारी, विविध प्रकारच्या गाडीतून प्रवास, बोटिंग केले. त्यानंतर पालीच्या गणपतीचं दर्शन झालं. प्रवासाची सुरुवात व शेवट श्री गणेशाच्या दर्शनानं झालं हे विशेष. अष्टविनायकांपैकी 2 गणपतीचं दर्शन झाल्यानं मुलांनी समाधान व्यक्त केलं. गणरायाच्या कृपेनं निर्विघ्नपणे प्रवास पूर्ण झाला. प्राचार्य नानासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपप्राचार्य बाळासाहेब काळे, कैलास ढोके, अशोक हुळुळे, विजय डुकरे, अजेंद्र दुधे, मच्छिंद्र देशमुख, सुरेश जगदाळे, प्रवीण मोकाशी, सतीश राठोड, विशाल पाळंदे, संगीता थोरात, माधुरी गुंजाळ, सुमन हापसे, वैष्णवी बिबे, संगीता देवरे, अंजली ढोकणे, शिपाई देवहारे, मामी आदींनी सर्वच मुली व मुलांची व वाहन चालकांची विशेष काळजी घेतली.